या ठिकाणी लोकांचं देणं आहे आणि इतरही तेरा चौदा आणि अजूनही गुन्हे न दाखल झालेल्या दा काही मल्टिस्टेट चौदा मल्टीस्टेट आहेत काही छोट्या छोट्या पदसंस्था आहेत परंतु जवळपास पाच हजार ते सहा हजार कोटी रुपये या जिल्ह्यातल्या गोरगरीब लोकांचे त्या ठिकाणी अडकलेले आहे आणि याच्यामध्ये आम्ही माननीय अजितदादांनी याबाबतीमध्ये एक बैठक पाठीमागं मुख्यमंत्री महोदयांनी घेतली आणि आज पहिली बैठक ही पालकमंत्री म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री दादांनी ठेवली त्याच्यामध्ये सांगोपांग चर्चा होऊन काही चौकशा ह्या सी आय डीकडे आहेत काही धाडी ह्या ईडीने त्या ठिकाणी दाखल केलेल्या आणि ईओडब्ल्यू तर आम्ही सर्वांनी मिळून अशी बहुतेक सर्वच आमदारांनी अशी मागणी केलेली आहे की याच्यामध्ये सुसूत्रता आणली पाहिजे एम पी आय डीमध्ये जे प्रस्ताव गेलेले आहेत त्या जमिनी लवकरात लवकर ताब्यात घेतले पाहिजेत आणि त्याचं विक्री करून गोरगरीब लोकांचे जे छोटे त्यातले ठेवीदार आहे पन्नास हजार ते दोन लाखापर्यंतचे अडीच लाख तीन लाख यांचे पैसे या प्रॉपर्टी जर त्या ठिकाणी विक्री केल्या तर लवकरात लवकर ह्या गोरगरीब लोकांचे पैसे मिळतील म्हणून या बाबतीमध्ये काही जे काही म्हणजे सरकारी वकील असतील एस डी एम असतील इथल्या डी आर असतील ह्या सर्वांनी एकत्रितरित्या लवकरात लवकर याच्यावरती ॲक्शन घ्याव्यात आणि ही प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करावी आणि सामान्य ठेवीदारांना न्याय मिळावा अशा प्रकारची मागणी सर्व आमदारांनी या ठेवीदारांचे जे प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित करतात म्हणजे ज्ञानराधाचे ते आपले जे उबाळे असतील त्याच्यानंतर अशोकराव हिंगे असतील ते दुसरे भी काही कार्यकर्ते त्यांच्याबरोबर मला वाटतं माझे अध्यक्षांचे पी ए तिपाले साहेब ते पण सर्वजण होते सर्वांनी मागणी एकमुखी त्या ठिकाणी केलेली आहे मतदान के मतदान करत असताना मतदानाचा देखील व्हिडिओ परळीमध्ये फक्त मतदानाचा व्हिडिओ हा विषय थोडाच राहिलेला आहे परळीमध्ये कितीतरी लोक सांगतील ना की फक्त शाही लावायची आणि माघारी जायचं बाकीचे बटणं कोण दाबीत होतं दोनशे बुथावरती ते सर्व श्रुत आहे त्याच्यामुळं एक लाख चाळीस हजार मतांनी तुम्ही कसे निवडून आले काय आले लोकांना माहिती त्याच्यावर काय बोलायचं